साढ़े छब्बीस, सत्ताईस रुपए, सत्ताईस रुपए संतोष सेठ कर रहे हैं। पैसे पंद्रह रुपए, सोलह, सत्रह,
सत्तावीस रुपये किलो सत्तावीस रुपये किलो गेलेला आहे मित्रांनो.
साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस रुपए, साढ़े पच्चीस, छब्बीस रुपए,
काय भाव गेला दादा? सत्तावीस रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rubab शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकरी मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे टोमॅ कन्नड टोमॅटो मार्केटमध्ये. मित्रांनो, आज बऱ्यापैकी वाहन कमी आलेले आहे. हे बघा मित्रांनो, आज ही पहिली रांग आहे ट्रॅक्टरची आणि पिकअपची, तीच अर्धी झालेली आहे. आणि इकडं मोटरसायकल आणि मोटरसायकलचे देखील खूप कमी रांगा लागलेल्या आहे मित्रांनो. इकडे पूर्ण खाली जागा आहे आज. खूप असं तरी आज वाटतंय की आज जास्त भाव भेटेल आज टो टोमॅटोला. मित्रांनो, आपण स्टा पहिल्या वाहनापासून तर शेवटच्या वाहनापर्यंत आपण आज लाईव्ह लिलाव बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील टोमॅटो बाजार भावाची माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
काही झाकाच काम नाही.
काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
चारशे बत्तीस.
साडे अठरा. भाऊ काय भाव गेले? हा, अठरा रुपये. चांगली तेजी आहे आज तर मित्रांनो, एकदम जबरदस्त भाव आहे आज. शेवटपर्यंत बघा मित्रांनो. भाऊ, हा भाऊ काय भाव गेले? साडे एकोणीस. एकदम जबरदस्त तेजी आहे आज तर. आज चांगला भाव भेटला का भाऊ? काय भाव गेले? अठरा रुपये. वा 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 वा, आज एकच नंबर भाव आहे. गाड्या कमी असल्यामुळे चांगला भाव भेटला. भाऊ, अ भाऊ काय भाव गेले? सोळा रुपये. चांगले चांगले. भैया काय भाव गेले?
वीस,
वीस रुपये. वा रे वा. काल काय भाव गेले ते?
सात रुपये.
सात रुपये. <laughs>
मेहनत आहे भावाची. चॅनलला सबस्क्राईब करूनच जायचं. व्हिडिओला आले तर संपूर्ण व्हिडिओ तो कव्हर करतो, पहिल्या वाहनापासून शेवटच्या वाहनापर्यंत. सपोर्ट असू द्या.
मित्रांनो, आज बऱ्यापैकी
बाहर के दोन, दस, साढ़े दस, ग्यारह, पंद्रह, अठारह रुपए,
किती?
काय भाव गेले भाऊ?
साढ़े अठारह, उन्नीस, बीस रुपए, साढ़े बीस रुपए, पंद्रह रुपए, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े अठारह, उन्नीस रुपए, एक किलो रुपए सेट कर रहे।
काय भाव गेले? हा, साडे बावीस रुपये गेले मित्रांनो.
बोलो बाबूजी, दोन, साढ़े पंद्रह, सोलह, सोलह रुपए, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस रुपए, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस, नहीं सेठ। एक किलो में चार ही है। कितने करूं? पंद्रह रुपए, बीस रुपए, साढ़े बीस रुपए, साढ़े बीस, संतोष सेठ।
माल देख के लेते. साढ़े पाँच, छह, साढ़े छह, सात, साढ़े सात, आठ, साढ़े आठ, नौ, साढ़े नौ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, पिनू सेठ गेले उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस, संतोष सेठ, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, बीस, साढ़े बीस, इक्कीस, इक्कीस रुपए, इक्कीस रुपए यूनुस भाई, तुम्हारी तो बोली थोड़ा. इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, बाईस एक, बाईस दोन, बाईस रुपए नाइन सेठ.
आता मोटरसायकलचा लिलाव झालेला आहे.
किलो के बारह
चला आता मोठ्या वाहनांचा लिलाव चालू झालेला आहे. आप- आज एकदम जबरदस्त भाव निघालेला आहे मित्रांनो. वीस बावीस एकोणावीस भाव निघालेला आहे.
सोलह, साढ़े सोलह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस रुपए देसाई कर रहे.
पंधराच्या पुढंच टोमॅटो चाललेला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण बघूया. साडे एकवीस रुपये भाव भेटलेला आहे या टोमॅटोला.
बोलो चौदह और तैतीस बोलो. छह रुपए, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस रुपए, साढ़े बीस रुपए, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, बाईस, साढ़े बाईस रुपए, साढ़े बाईस रुपए लिख रहे भाई. ले लो, चलो. ये बावन
बावीस रुपये किलो गेलेला आहे मित्रांनो भाव. हे बघा मित्रांनो, ओला माल आहे तरी पण बावीस रुपये गेलेला आहे.
वो चाहिए, चलो बोलो. किलो के साढ़े बारह, तेरह, तेरह एक, तेरह दोन, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस रुपए, साढ़े बाईस, तेईस, तेईस रुपए नहीं सेट कर, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, पच्चीस रुपए क्या कर रहे?
पंचवीस रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
देखो ये पाँच, ये इक्कीस है बेटे, इकतीस बोलो इसका बोले नौ, साढ़े नौ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, साढ़े चौदह, पंद्रह,
भाऊ काय भाव गेले? पंचवीस रुपये. काल काय भाव होता? काल नव्हते का तुम्ही? कुठं आले?
दस रुपए, पंद्रह रुपए,
हे बघा मित्रांनो, असा क्वालिटी आहे.
साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस रुपए, संतोष सेठ
काय भाव गेला दादा? दादा साडे पंधरा रुपये. साडे पंधरा रुपये. बावीस रुपये.
बोलो सत्रह, सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस रुपए, साढ़े उन्नीस, बीस रुपए, बीस रुपए नाइन सेठ,
वीस रुपये.
पच्चीस का बोलो साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह भाई, साढ़े अठारह, साढ़े अठारह भाई, साढ़े अठारह भाई लिखो संतोष सर.
साडेआठ रुपये गेलेले आहे मित्रांनो. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
कितने लाख? पूरे नव्वद है क्या? चल हटियो पीछे गिराक कर. ए शेतकरी चला बाहर चला.
मी काय म्हणतो, हे जे काढलेले तशी निघायला पाहिजे, तुमची फजिती करू नका. पंच्याण्णव का लाल बोलो.
बरं, हे पाहिजे होतं एक दोन. हा, दीड आहे की दीड आहे.
क्या कुछ करा किलो के पंधरा अठरा साडे अठरा उन्नीस बावीस रुपये साडे बावीस साडे बावीस एक साडे बावीस दोन साडे बावीस तेवीस साडे तेवीस साडे तेवीस रुपये लिखो नाही सतरा रुपये साडे सतरा अठरा साडे अठरा उन्नीस साडे उन्नीस बीस रुपये साडे बीस रुपये साडे बीस रुपये
साडे वीस रुपये किलो गेलेला आहे मित्रांनो हा टोमॅटो.
आय, ग्यारह बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह सत्रह साढ़े सत्रह अठारह साढ़े अठारह उन्नीस साढ़े उन्नीस बीस साढ़े बीस रुपये साढ़े बीस रुपये लिखो संतोष छह रुपये छह रुपये साढ़े छह सात साढ़े
भाऊ काय भाव गेले? अठरा रुपये. किती कॅरेट आहे?
सत्तावीस.
काल काय भाव भेटला आता?
काल तेरा रुपये.
तेरा रुपये. आज चांगला भाव भेटला का? एकदम व्यवस्थित. किती तोडा आहे? किती तोडा आहे म्हटलं?
तिसरा.
तिसरा आहे का? किती लावेल?
एक एकर.
एक एकर आहे.
काल आणले ते नव्वद.
हा,
नव्वद कॅरेट आणले होते काल.
कुठले?
शिरसगाव.
शिरसगावचे का?
साढ़े सोलह सत्रह अठारह साढ़े अठारह साढ़े उन्नीस
मित्रांनो ही क्वालिटी बघू शकता. भाऊ काय भाव गेले? काय भाव गेले?
वीस रुपये, वीस साडे वीस रुपये गेले हो.
वीस रुपये गेले का? काल काय भाव गेले ते? परवा दिवशी पहिलाच तोडा आहे का? बरं आहे बरं आहे, लक्की लागली मग तुमची तर. नाही तर काय अठराच्या वरती एक रुपया नाही भेटला भाव कोणाला आता लोक, मग बरं राहिलं. क्वालिटी एक नंबर आहे. काय भाव गेले भाऊ?
हे काय ना
तेवीस रुपये. कुठं आले भाऊ?
शिवराई.
शिवरायचे आहे का? किती तोडा आहे?
पहिलं दुसरं समजा आता पहिले अठ्ठावीस आणि हे चौवेचाळीस.
दुसराच आहे का? हा, चौवेचाळीस. पहिले अठ्ठावीस काय भाव गेले ते?
पहिले ते अठ्ठावीस रुपये गेले ते आपलं अं, अठ्ठावीस गेले आपण दाढी वर्ष नेलते आपण मागच्या वेळेस थोडा
काय भाव पहिला तोडा काय भाव गेलता भाव?
पहिला मग एक साडेतेरा आहे ना, साडेतेरा.
साडे तेरा. हे बरा भाव भेटला ना.
छब्बीस रुपये लिखो.
शाहू आहे का?
कुठले तुम्ही? बैरगावचे आहे का? चांगला भाव मिळाला. कालचा परवाचा जर काढला ना तर हा माल पंधरा रुपये पण.
साडे अठरा उन्नीस साडे उन्नीस बीस साडे बीस इक्कीस बावीस साडे बावीस साडे तेवीस
काय भाव गेलता? सव्वीस रुपये.
काय
सव्वीस रुपये.
चौबीस साडे चौबीस पच्चीस साडे पच्चीस
सव्वीस रुपये चांगला भाव.
किती तोडा आहे भाऊ?
छब्बीस रुपये.
सव्वा तोडा आहे का? मग काल परवा काय भाव गेलता? अठरा रुपये.
बोलो.
क्या भाव? छब्बीस.
काय भाव गेला दादा?
इक्कीस है ना?
काय भाव गेला? साडे सव्वीस.
बोलो अट्ठावन के लाट बोलो,
बोला.
कुठं आले?
अट्ठावन के लाट बोलो. दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस
खिर्डी खुलताबाद. कितवा कितवा तोडा म्हटले? तिसरा आहे का?
मामू आवाज आवाज.
रुपए, चौबीस, साढ़े चौबीस, साढ़े चौबीस रुपए संतोष सेठ कर. इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, साढ़े बाईस रुपए, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, चौबीस रुपए आर के कर आर के. ये लो, ये इक्कीस चालीस में कम कर रहे पैसे पाँच, वो सोलह है क्या?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी आहे, काही विषय नाही. काय भाव गेला काका? चोवीस रुपये.
सोलह, सत्रह, अठारह, उन्नीस, बीस, इक्कीस, बाईस, बाईस, साढ़े बाईस, तेईस रुपए, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस संतोष सेठ कर रहे. अब तेरे वास्ते हम जान पटक रहे, जो तेरे दिमाग में आती है वो तेरा है. ये ये सत्ताईस है.
ये डायरेक्ट पलटी ब्लो एक सौ सत्तर रुपए कैरेट. चलो
अरे कुछ
लो पलटी ब्लो, चलो डायरेक्ट एक सौ सत्तर रुपए.
ओए
कुछ भी बातें करते नहीं गोल्टी में मिल रहा ना, काय को तान ले रहता.
अरे वो सात रुपए कम है
ओ अमित पाल, ओ भाऊ, वो क्या बोल रहा? ओ अमित पाल,
वो सात कम रखो.
सामने वाले को नहीं देने का है, वो माल निकालो बोल रहा ना.
सात रुपए कम इस पे. चल बोलो, अच्छा नहीं बोलो किलो के बोलो.
सत्तावीस है.
हाँ, दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, साढ़े चौबीस रुपए संतोष. ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, साढ़े बीस रुपए न्यूज भाई. सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह भाई, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, पच्चीस रुपए संतोष सेठ. एक मिनट, पीता होता
पंचवीस पंचवीस रुपये किलो गेलेला आहे.
मार रे ओए शेतकरी. बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, छब्बीस रुपए संतोष सेठ कर रहे.
छब्बीस छब्बीस रुपये किलो.
पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, साढ़े अठारह भाई, साढ़े अठारह देसाई.
साडे अठरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
भैया कितने?
पहिला दुसरा तोडा असेल.
किती आहे? हो किती आहे?
गाड़ी.
बाईस करोड़ बोलो, छह रुपए, सात आठ नऊ दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, साढ़े बाईस रुपए, बाईस रुपए.
काय भाव गेले भाऊ? काय भाव गेले? तेवीस रुपये. किती कॅरेट आहे सगळे? साडे तेवीस रुपये. साडे तेवीस रुपये. किती कॅरेट आहे? अडतीस कॅरेट आहे का? किती तोडा आहे?
लिखू क्या? आर क्या कर रहे? बीस रुपए, छह कैरेट. साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह रुपए, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस रुपए, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, नाइन सेट कर रहे हैं, उसमें पाँच कम कर रहे. साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, संतोष सेठ. इसको पलटी मार रहे.
अरे ठहरा के तो इसको डायरेक्ट
नहीं रे, जनता रिकाम काम है. चल बा, इसको पलटी मार, गोल्टी को, गोल्टी को पलटी है क्या नहीं?
हाँ, लेने वाला खुद कर लेंगे हो जाएगा.
शेतकरी कोण आहे?
ते पलटी करू राहिले ते.
अरे ठरवून द्या ना ते टमाटे.
सात रुपये मामो, मामो सात रुपये कम नहीं, ये माल है ना किलो.
गोल्टीवर काय देऊ राहिले? कॅरेटवर ठरवून द्या तुम्ही ते गोल्टीवर.
आए अच्छा दस आए, इससे दस कम,
अरे सात म्हणलं ना आता. गोल्टी
वो चालीस रुपए लेना. ओ
सगळं कॅरेट देऊन टाक दादा.
अरे नंतर करू का तुम्ही आता दहा रुपये कमी,
जाऊ दे आता. चल बोलो, ए दस कम कर रहे उसमें. चल बोली बोलो.
पंधरा रुपये.
पंद्रह रुपए, बीस रुपए, इक्कीस, साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस रुपए, साढ़े इक्कीस एक, साढ़े इक्कीस दोन, साढ़े इक्कीस रुपए, बाईस रुपए, बाईस रुपए, साढ़े बाईस रुपए, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, साढ़े छब्बीस, सत्तावीस, साढ़े सत्तावीस, अट्ठाईस, साढ़े अट्ठाईस रुपए, साढ़े अट्ठाईस रुपए नाइन सेट कर रहे.
वायजड इकडे माल घेतल्याच्या नंतर मला एक सांगा, तुम्ही गोल्टी घेऊन घ्या, त्या माल तुम्हाला सगट दिला आम्ही आणि तिथं तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही गोल्टी ना तुम्ही गोल्टीच्या हिशोबानं गोल्टी काढा, बरोबर आहे का नाही?
सगळं कस काय दिला?
पण तुम्ही जर कधी त्याला आहे ना चांगला माल बी जर कधी गोल्टीत टाकीत असेल, मग शेतकऱ्याला का तीन झाटा भेटणार आहे का?
चांगला माल कस काय टाकण बोलतोय
मला एक सांगा, गोल्टीमध्ये जर कधी एखादा व्यापारी जर कधी ना तो तो निम निम करून टाकीत असेल तर त्या शेतकऱ्याला काय भेटणार आहे?
तुमच्या मालातच मालातच गोलटी राहिलं, निम्मन निम्मन करीन तर काय करीन?
हे बा भाऊ, भाऊ तुम्ही व्यापारी, तुम्हाला पैसे करा, तुम्हाला माल विकायचा आणि आम्हाला पैसे द्यायचे, बरोबर आहे?
माल कसा
आम्ही ह्या ह्या गोष्टीला मानतो. मला एक सांगा,
आता ते पलीकडला आठ रुपयानं माल गेला, त्याच्यातून एक किलो भर, एक किलो
मालात माल
एक किलो मग
ऐकून घ्या, असं नाही
त्या मालात माल निघल.
हो, ये- या माल ऐका, या या मालातली ही गोलटीची आहे ही गो- हा ही गोलटीची
नाही नाही ह्या मालात निघन ना हो. ऐका ना तुम्ही भाऊ जी,
ही गोल्टी आहे, या गावातली गोल्टी.
या मालातली अठ्ठावीस रुपये किलो माल घ्यायचा आणि मग अठ्ठावीस रुपये किलो हे टमाटे विकायचे का?
हे बा, हे बा, ह्यो माल आहे आणि याच्यातली गोल्टी याच्यातली.
असं कसं काय होईल? अरे याच्यात माल आहे का?
मग मला एक सांगा, बरोबर आहे, जाऊ द्या, तुम्ही अठ्ठावीस रुपये घेतला महामाल आहे ना, महामाल.
हा याच्यात फक्त हाच माल निघतो, या मालात हा माल निघत, बाकी सगळी गोलटीच आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना तुम्ही, ऐकून घ्या. परवाच्या दिवशी ऐकून घ्या, ऐकून घ्या ना तुम्ही, मला ऐकून घ्या ना, मला बोल द्या ना.
तुमचा माल कसा आहे?
महा त्या दिवशी तेराशे रुपयानं मार्केट झालं, महामाल सात रुपये गेला.
सागर काय गया?
महा हलका होता म्हणून सात रुपये घेतला ना.
काय शूटिंग घेऊन राहिला?
सागरे किलो.
हा ना, शूटिंग काय घेऊन राहिला? शूटिंग टाकू ही.
महामाल सात रुपये होता म्हणून.
तीन चार वन एकतीस मध्ये.
बीस रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस रुपये, तेवीस एक, तेवीस दोन, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये करणे संतोष सेठ.
गाडी आता
आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आजचे बाजारभाव कशी राहिली, आवक किती राहिली. तर अं, आजचे बाजारभाव हे टॉप रेट कसे राहिले?
साडे अठ्ठावीस रुपये.
कमीत कमी?
कमीत कमी अं, पंधरा ते आपले एकवीस रुपयापासून स्टार्टिंग झालेली आहे आज.
आज वाहनांची संख्या जरा कमी, काय कारण?
आज वाहनांची संख्या कारण काय आहे, रात्रभर पाऊस चालू होता, त्यामुळे शेतकऱ्यांना काही माल तोडता आला नाही.
आज किती वाहनांची आवक झाली असेल?
आज तरी पंचावन्न साठ वाहनं आलेले.
अच्छा, कॅरेटची काय संख्या असेल?
कॅरेट तरी दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत कॅरेट अशी आ- आलेले.
आज बाजार भाव दोन दिवसापासून वाढले, परवाच्या दिवशी लय बाजार भाव खाली होते. काय कारण? फक्त एकमेव पाऊसच आहे का कारण?
कारण म्हणजे पावसाच्या कारणामुळे काय आहे, शेतकऱ्यांना काही माल तोडता येत नाही, त्यामुळे शेतकरी काही थोडेफार कमी जास्त हे जे आहे ते काल तोडलेलं आहे त्यांना समजा काही आज सकाळी तोडलेले ते शेतकरी घेऊन येत आहे आणि ज्यांचं नाही तोडणं झालं ते समजा ते थांबलेले आहे आज.
अं, परवाच्या दिवशी शेतकरी हात जोडत होते व्यापाऱ्याला, आज ते भांडताना दिसले.
त्यांनी भांडतांचा विषय कसं आहे, आज कसं असलं आता काही शेतकऱ्यांचं कसं राहतं थोडंफार मनात त्यांच्या काही थोडंफार त्यांच्या भावामध्ये काही झालं त्यांचं बी थोडंफार ते काही मत भावना ते करतात ना ते बी. आता ते एवढं जीवाचं रान करून माल आणता, त्यांचा जर फुकट भाव जर विकत असेल शेवटी ते शेतकऱ्यांना थोडंफार सम- समजणारच आहे ना ते.
मागचा आठवडा शेतकऱ्यांसाठी जरा खराबच गेला, काय म्हणता?
खराबच गेलेला मागच्या आठवडा पूर्ण खराबच गेला शेतकऱ्यांसाठी, कारण की पाहिजे तसा भाव त्यांना भेटलेला नाहीये.
आपण शेवटच्या गाडीपर्यंत आपण सर्व लिलाव कव्हर केलेला आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला शेवटपर्यंत आपण लिलाव दाखवत असतो शेवटच्या गाडीपर्यंत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्राला तर नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या देखील आपण लाईव्ह अपडेट देणार आहे आपलं टोमॅटो मार्केटची कन्नडच्या. चला तर धन्यवाद.